शुभ सकाळ मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज सकाळची सात वाजता आपण निघालो आहे. ही भावाची पिकअप आहे, पासिंगसाठी आलेली आहे. काल तो लावून गेला गाडी इथून. ही आपली गाडी आहे. आपल्याला सकाळ सकाळ लवकरच निघायचं आज. तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतो आहे. चला तर मग निघूया आपण. मित्रांनो, आज वातावरण गारवा जबरदस्त आहे, धुकं पण भरपूर लागलं आहे. हे पाऊस जाण्याचे चिन्ह आहेत, पाऊस गेला आहे त्याच्यामुळे धुकं लागलं आहे आता, पण वातावरणात गारवा जबरदस्त आहे. स्कूल बसवाल्यांची गडबड आहे, मुला मुलांना शाळेत सोडायची, जो तो पळतोय. या असंच रोडचं काम पूर्ण झालं की जरा मजा येईल. ते आता आलो होतो आपण कुवार भावला. सकाळ सकाळ वातावरण कसं वाटतंय बघा, शांत एकदम मस्तपैकी. प्रत्येकाला आपल्या कामावर जायची गडबड आहे. आता आपण इथून राईट मारून जाणार आहोत. इथून राईट मारून एम I D C मध्ये जाणार. आपल्या पाठीमागे स्कूल बसवाला आहे. ताई माई अक्का जरा थांबा.
इथे महावितरणचं गोडाऊन आहे. तो इलेक्ट्रिशियन सामान इथे ठेवतात गोडाऊनला. आपण जाणार आहोत एम I D सीमध्ये गाडी भरायला. आज आपल्याला क्रॉसिंग करायची आहे. दुसरी गाडी आले भरून, तिला क्रॉसिंग करून जायचं आपल्याला. इथून लेफ्ट घ्यायचं आपल्याला. आणि हे इथं रेशन गोडाऊन आहे. ह्या गाड्या आहेत त्या रेशनच्या आहेत सगळ्या, सर्व गाड्या रेशनच्या आहेत त्या. त्या आतमध्ये भरतात रेशन आणि गावागावातनं रेशन पोस्ट करतात. आता आपण या बोगद्याकडून जाणार आहोत आपण. हा रेल्वेचा बोगदा आहे. मोठ्या गाड्या पास होत नाहीत, पण आमची फेस टू फेस पास होते. आमच्या गाडीला वरती दोन इंचच गॅप राहते आणि गाडी पास होते. गाड्या मोठ्या येऊ नये आतमध्ये म्हणून हे असे लावलेलं असतं आडवं हे, जेणेकरून गाड्या आतमध्ये येऊ नयेत. तर आत्ता मी आलोय स्पॉटवर, पण गाडी काय आलेली नाही. आई बघा, ही सिलिका असते, ही सिलिका घेऊन गाडी येणार आहे. अजून आलेली नाही. येऊन थांबलोय स्पॉटवर, कधी येते बघूया. आली की आपण लगेच भरायला लावूया गाडी. क्रॉसिंगच करायचं आपल्याला, पटकन होऊन जाईल. हे इथे नवनिर्माण कॉलेज, हे नवनिर्माण कॉलेज. मित्रांनो गाडी आलेली आहे आता. जवळजवळ अर्धा तास आपण वाट बघितली. बघू शकता तुम्ही.
ही गाडी आलेली आहे, बराच वेळ लावला यांनी यायला. ही लागले क्रॉसिंग करायला गाडी. तर मित्रांनो, आपली गाडी लोड झालेली आहे, वाळू भरून झाली आहे. आपण निघालो आता खाली कसोबला जायचं आपल्याला. आज आपण रत्नागिरी मेन रोडला आहे, खाली सिटीमध्ये जायचं आपल्याला कसोबला. त्या पुढच्या सिग्नलला आपण लेफ्ट मारून जायचं आहे. हा आहे भाटाचा ब्रिज. मित्रांनो, आलोय आता आपण कसोब फाट्यावर.
काय आपल्याला नक्की कुठे जायचं आहे माहिती नाही एक्झॅक्टली. इकडे जायचं आहे की इकडे जायचं आहे. इकडे चार फाटे आहेत इथे, तर आपण गाडी लावून थांबलो आहे. येतेच पार्टीवाले. हे बघा इथं साईडला म्हशी बसलेले आहेत मस्त की निवांत. ते वडाचं झाड आहे, मस्त वाटतं झाड. टुमदारान त्याला पूर्वीच्या दगडानं बांधकाम केलंय, बघू शकता तुम्ही, मस्त वाटतंय ते. म्हशींची मस्त आंघोळ चालू आहे. बघू पार्टीवाले कधी येत आहेत. ही आपली गाडी आहे. तर मित्रांनो आपली गाडी कसबला खाली करून निघालेला आपण. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.